आज आपण राजस्थानी पंचमेल डाळ बनवणार आहोत. अतिशय छान, मस्त, स्वादिष्ट लागते आणि ह्या डाळमध्ये शेवग्याच्या शेंगासुद्धा घालणार आहोत, ज्याच्यामुळे भाजीची चव अप्रतिम लागते. चला तर मग अशा छानशा प्रोटीन भरपूर प्रथिनयुक्त ही डाळ आहे पंचमेल डाळ. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुसती अशी चमच्याने जरी पिलीत ना तरी खूप छान लागते, इतकी मस्त तयार होते. तर पंचमेल डाळ बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला काही डाळी लागणार आहेत. तर सगळ्या डाळी ज्या आहेत त्या समप्रमाणात घ्यायच्या, एकसारख्या घ्यायच्या. तर काळी उडदाची डाळ, लाल मसूरची डाळ, नंतर चणा डाळ घेतली आहे, मूग डाळ घेतलेली आहे आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. अशा 5 डाळींचा या ठिकाणी आपण समावेश करणार आहोत. नंतर शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. डाळींचं प्रमाण एकसारखंच ठेवायचं, जेवढी चणा डाळ तेवढ्याच सगळ्या डाळी घ्यायच्या आहेत. आता ह्या डाळी आणि शेवग्याच्या शेंगा मी धुवून घेते स्वच्छ. 2 ते 3 पाण्याने डाळ आणि शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या. डाळीमध्ये शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे. आता शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडं चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत आणि थोडं पाव चमचा हळद घालायची आहे, म्हणजे चव छान येते पंचमेल डाळला. तर या ठिकाणी थोडी हळद आणि मीठ घातलेलं आहे, बाकीचं मीठ आपण नंतर घालूया. आता कुकरचं झाकण बंद करून आपल्याला याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरला किती लागतात त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकतात. 3 ते 4 शिट्ट्या घ्या. थोडी जास्त शिजली ना डाळ की त्या डाळींचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान उतरतो नंतर भाजीमध्ये. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी 1 इंच अद्रक, 2 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 10-12 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक, एक मोठा चमचा धने, 1 चमचा जिरे घातलेला आहे. आणि चवीप्रमाणे किंवा तुम्हाला किती लाल मिरची पावडर लागतं तेवढं टाकायचं. आता हे छान कुटून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला भाजीमध्ये खूप छान चव आणतो. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण मसाला कुटून घेऊया. बारीक कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. तर या ठिकाणी आपला मसाला जो आहे तो कुटून झालेला आहे. खाली वर करून पुन्हा थोडासा कुटून घेऊ. मसाला या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या घेतल्या आणि त्याच्यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर आता आपण कुकरचं झाकण उघडून घेणार आहोत आणि डाळ मस्त शिजलेली आहे या ठिकाणी.
हे बघा, छान डाळ शिजलेली आहे. अशा डाळीचा फ्लेवर खूप छान येतो ज्या वेळेला आपण भाजी बनवतो त्या खाताना खूप छान लागते ही पंचमेल डाळ. आता आपण पंचमेल डाळीला छान असा फोडणी देणार आहोत, छान अशी फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. नंतर तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मग याच्यामध्ये ना हिंग घालायचा. मी विसरली तर मी नंतर घालते आहे. हिंग घालायचा. नंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि आपण जे मसाला तयार करून घेतला आहे तो मसाला घालूया तेलामध्ये. गॅस एकदम मंद ठेवायचा, कारण की तेल मोहरीसाठी आपण कडकडीत गरम करतो, मोहरी चांगली तडतडायला पाहिजे म्हणून. मग नंतर गॅस एकदम मंद करायचा आणि मंद गॅसवर हा मसाला जो आहे तो थोडा परतवून घ्यायचा आहे, मसाल्याचा कच्चापणा जाईपर्यंत. तर या ठिकाणी मसाला छान तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. थोडंसं आता आपण हळद घालणार आहोत. अर्धी हळद आपण शिजताना घातली तर अर्धी हळद मी या ठिकाणी घातलेली आहे आणि थोडं 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे. जे मसाला आपण कुटला त्या खलबत्त्यामधलं मसाल्याचं पाणी घातलं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. तेलामध्ये मी हिंग घालायला विसरले होते म्हणून आता मी इथं घालते आहे वरून हिंग. थोडंसं मी उकळवून घेते अगोदर, म्हणजे याच्यातलं पाणी कमी होऊन जाईल आणि जो मसाला राहील ना मग मी याच्यामध्ये आता हिंग घालणार आहे. त्या ठिकाणी हिंग घालूया 1 लहान चमचा आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही तेलामध्येच घाला, मी विसरल्यामुळे नंतर घातलेला आहे हिंग. आता मसाला चांगला परतवून झालेला आहे आणि छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपल्याला शिजवून घेतलेल्या डाळी ज्या आहेत त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. थोडंसं पाणी घालून घेते. तर बघा मसाला छान परतवला गेलेला आहे. तर थोडंसं पाणी घालूया, पुन्हा खलबत्त्यातच पाणी आहे उरलेलं आणि शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. आणि आता ही डाळ तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं गरम करून घालायचं म्हणजे डाळीला छान स्वाद येतो. थंड पाणी घातलं ना तर डाळीचा जे चविष्टपणा असतो तो थोडा कमी होऊन जातो, म्हणून गरम पाण्याचा वापर करा किंवा कोमट पाण्याचा वापर करा. आता या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे. अर्धं मीठ आपण शिजवताना घातलं होतं, बाकीचं मीठ घालून घेऊ आणि ही डाळ आता आपल्याला 3-4 मिनिट उकळवून घ्यायची आहे, म्हणजे छान फोडणीचा अर्क डाळीमध्ये उतरेल. आणि डाळ 3-4 मिनिट उकळून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला छान बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर जवळजवळ 3-4 मिनिट आता मी या ठिकाणी डाळ उकळवून घेते आणि मग सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया.
छान चविष्ट होते ही डाळ. सगळ्या डाळींची चव ह्या दाल पंचमेल डाळमध्ये उतरते. राजस्थानी पंचमेल डाळ अतिशय मस्त लागते. आता बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि या पंचमेल दालमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घातल्यामुळे ह्या डाळीला अप्रतिम चव येते. नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर या ठिकाणी आपली मस्त अशी पंचमेल डाळ तयार झालेली आहे. तुम्ही जिरा राईससोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खाल्ली तरी चांगली लागते. अशी नुसती चमच्याने पिली ना तरीसुद्धा ही डाळ खूप मस्त लागते. तयार करून घेतलेली पंचमेल दाल आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. हे बघा, मस्त डाळ तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.